त्यावरती दादांना विनंती करण्यात आली की वेगवेगळ्या साहेबांना सन्मानपूर्वक मंत्रिमंडळात स्थान द्यावं तर ठीक आहे हे कार्यकर्त्यांची काही इच्छा असेल अनेक कार्यकर्ते कॅरेक्ट जाऊन बोलू शकत नाही असेल आमच्या प्रेमात परंतु त्याचा काही फारसा नाही परिणाम होतो असं काही तुमच्याकडे त्यांना हा परिणाम होत खरं आहे

वेगवेगळं जे आहे असे मला असं वाटतं अहो दोन कार्यकर्ते आम्हाला जर मिळाले तर आम्हाला वाटतं आम की त्या वॉर्डामध्ये आमची शक्ती वाढते आणि हे दोन्ही बंधू जे आहेत वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये आणि इतर ठिकाणी ओळखलं जात ते एकत्र आले त्यांची शक्ती वाढणार नाही एखादा पडलेलं आमदारसुद्धा आम्ही आमच्यामध्ये घ्यावा का आणि सांगता आमची शक्ती वाढेल आणि इथं तुझे लिडर्स आहेत असं आहे की निश्चितपणे शक्य वाटेल सर एक शेवटचा प्रश्न होता ती एकमेव अट असणार आहे त्यामुळे इतरांनी यामध्ये कोणी खुडा घालू नये असं त्यांनी बघा माझ्यासारखा रोज जुना आणि बाळासाहेबांचं जे अगदी जळून काम करणार मला तर खूप आनंद होईल दोघे एकत्र आलेले किंवा मला जेव्हा कळलं की राज ठाकरे हे बाजूला जात आहेत त्याला बारा वर्ष मी कुणाशी बोलवलं नव्हतो शिवसेना सोडल्यानंतर आणि मी आणि आर आर पाटील वगैरे जे आहेत ते खासदार वसंत पवार वारले होते त्यांना घेऊन तिकडे चाललो होतं पुण्याला आणि मला कळल्यानंतर मी त्यावेळेला स्वतःहून राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरे दोघांनाही फोन केला आणि म्हटलं माझं ऐका एक आठ दिवस शांत राहा नाही तर पाच दिवस तरी तुम्ही काय बोलू नका तुम्ही काय बोलू कदाचित जे आहे तुमच्या मनातला राग त्याला कमी होईल रागाच्या भागा भरामध्ये काय होतं परत एकदा आपल्याला तुम्ही मना त्या मनात विचार करा बाकी बाहेरच्या तुम्ही सांगून होणार नाही पण शांत राहणार चार दिवस आठ दिवस हे तर मी सांगू शकतो त्याप्रमाणे ते राहिले पण दुर्दैव आणण्याचे आहे परत म्हणजे व्हायचं झालं आणि ते धुळे वेगळे झाले आज सुद्धा जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही ठीक आहे माझा पक्ष वेगळाच आहे ते बाळासाहेब असतानाच मी माझं त्यांना बाहेर पडलेलो आहे पण शिवसेनेबद्दल आमचं प्रेम कमी झालेलं नाही आणि शिवसेना जे आहे राज ठाकरेंचे दोन भाऊ मी तर काल असं म्हणालो ना की सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल मग आपलं राजकारण करत राहा कौटुंबिक त्या जे आहे एकत्र येईल चांगला आता घरातल्या स्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा स्वतःच्या मनस मनस्वास्थ्यासाठी सुद्धा आणि ते जर स्वास्थ्य चांगलं असेल तर राजकारण चांगलं काम करता येईल अनेक वर्षांपासून राजकारणात आहात अनिवार्य करण्याच्या मराठीला तर विरोध कोणी करू कर। हिंदी हां आता हिंदीला आता काही लोकांना नाहीतर असं मोठमोठे शिक्षण तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही सक्ती करू नका ज्यांना जी भाषा शिकायची शिकू द्या ना आता हे खरं आहे समजा आमच्या आता सोलापूरच्या बाजूला हे गेलो तर तिकडे के के पुरा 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 थे थे त्या बॉर्डर आंध्र भाषा आणि इथे अशा त्या भाषा आपल्याकडे सुद्धा लोक बोलतात तिकडे सांगलीच्या बाजूला तिकडे आणखी गेलं तर कर्नाटकाची जी कन्नड भाषा आणि ते जे आहेत ते बोलणारे लोक कोल्हापूरलासुद्धा आपल्याला सापडतात आता हे त्यांना बॉर्डरच्या बाजूला असलेल्या ज्या भाषा आहेत त्या आणि ते त्यांच्या अनेक वेळा मराठीबरोबरच त्या व्यवहाराच्या सुद्धा भाषा झालेल्या तिथे इकडे आपण गेलो डांगच्या बाजूला आणि त्या आपल्या त्या आपल्या भागामध्ये तो गुजराती भाषा शिकतात नागपूरच्या तिकडे गेला तर हिंदी सगळे शिकतात तर आपल्या बाजूशी जे प्रांत त्याच्या भाषेसुद्धा आपोआपच मराठी मुलं मुले जे आहेत ते शिकत असतात मला असं वाटतं की सुद्धा आपण सगळ्यांनी ऐका बसा आणि मग विचार करा की कंपल्शन शिकणं वेगळं आहे आणि कंपल्शन करणं त्या गोष्टीचं ते कंपल्शन करायचं मराठी भाषेचं करा कंपल्शन सायन्सचं सा करा कंपल्शन मॅथ्सचं करा कंपल्शन इतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं करा शेकडे ना पहिलीपासून दुसरीपासून चौथीपासून त्यांना सगळ्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अमुखे जे काय असेल ती नवीन जी दालनं उघडलेली आहे आमच्या वेळेला ते नव्हतं सगळ्यांना बरोबर घेऊन जे त्याचा <coughs> विचार करावा असं मला वाटतं सर समाजात ट्रेड निर्माण करण्याचं काम सुरू आहे कसं आहे हे वेगवेगळे विषय आहेत सगळ्याच विषयावर मी सगळ्यांशी सहमत असेल नसेल असं नाही मी स्वत मुंबई हिंदी सभा नामक ही एक हिंदी प्रचार सभा आहे तिचा मला असं वाटतं मी तीस वर्ष तरी कुलपतीहून काम करतो आणि ह्या जे सभा ज्या आहेत म्हणजे दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा मुंबई हिंदी प्रचार हे महात्मा गांधी त्यांच्या वेळेला त्यांनी स्थापन केलेलं ते हिंदीचा प्रचार करावा मी म्युन्सिपालिटी शाळेत शिकत असताना रविवारचा जाऊन ते क्लास त्यांचे ते अंतिम फुकट शिकवतात आणि आम्ही शिकायचो त्यातून मी जे आहे त्या परीक्षासुद्धा पाल आता प्रश्न असा आहे की ह्या हिंदीचा प्रचार ह्या अशा प्रचारचा बा यांनी जे प्रयत्न खूप केले सगळ्यात जास्त प्रचार जो आहे हिंदी सिनेमाने केला बॉलिवूडने केला तर घराघरात काय आणि दक्षिणेमध्ये सुद्धा जे आहे आम्ही तर बच्चन साहेबांपूल त्यांची सगळ्यांचे पिक्चर जे बघितलं जातात त्याच्यामुळे हिंदी जे थोडंफार येते आहे प्रश्न असा आहे की आजच्या ह्या जमान्यामध्ये सायन्स मॅथ्स इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ह्या इतर ज्या अनेक गोष्टी आलेल्या आहेत पूर्वी तर नव्हत्या कदाचित आता खूप गोष्टी आलेल्या आहेत नवीन त्याच्यामध्ये आपल्या मुलामुलींना प्रावीण्य त्यांचं मिळवणं काय आणि त्यानुसार करणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं आणि हिंदी असंही ते मुलं शिकतातच ते तुमच्या मोबाईलवर सुद्धा हिंदीचे त्याचे काही यूट्यूब वगैरे आमक शिकतात माझं असं म्हणणं आहे की कंपल्सरी करण्याऐवजी जे आहे आज नाहीतरी जे आहे जर आता पाच लाख मुलांना पाठवायचं आहे समजा जर्मनीला पाठवायचं आमच्या सरकारनं जे ॲग्रीमेंट केलं पण स्किल्ड वर्कर्स आता तिथे जे कदाचित जर्मन भाषा त्यांना शिकावी लागेल पण निदान इंग्लिश तर इंग्रजीत यायला पाहिजे मराठी मस्ट मस्ट म्हणजे मराठीशिवाय पर्याय नाही मराठी शिकलंच पाहिजे पण मुलाने जर सगळ्या भाषावरच सगळं लक्ष केंद्रित केलं मला वाटतं कदाचित कदा जे आहे तर सायन्सचे जे विषय वगैरे जे आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवावं कोण डॉक्टर्स इंजिनियर आय टी तज्ज्ञ पायलट वगैरे जे जे काय व्हावं असं वाटतं तर त्याच्यामध्ये कदाचित जे आहे मुलांचा वेळ हा भाषा शिकण्यामुळे जास्त जाईल पाचवीपासून भाषा आहेच परत पाचवीपासून भाषा होणार त्याच्यामुळे थोडंसं जे आहे सवरण घेतलं पाहिजे असं मला वाटतं परंतु कुठेतरी राज्यामध्ये मराठी दौरा रद्द झाला आहे काही कारण कळलं आम्ही निघालोच होतो कारण शैलेश कुटे यांच्या हॉटेलच्या उद्घाटनासाठी त्यांच्या असं उद्घाटन होतं आणि आम्ही मी आणि राधाकृष्ण विखे साहेब आणि अमरीश पाटील असे आम्ही जाणार आहोत आता काय ते नाहीत तर आम्ही जाणार आहोत आणि उद्घाटन करणार पाटील आहेत आणि जयंत आजच्या भाषेचं लग्न आहे तिथे पण आता मी जातो आहे आणि त्याच्यानंतर पार्टीच्या मिटिंगचं काय आहे ते मला अजून काही कळलं नाही कारण ते शहराध्यक्ष रंजन ठाकरे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा